सोलापूर महानगरपालिकेच्या मागील चौकामध्ये सेंट जोसेफ शाळेजवळ तीन वाहनांचा विचित्र अपघात झाला आहे. ओमनी, वॅगनार आणि जीप या तीन वाहनांनी एकमेकांना ठोकल्याने यामध्ये वाहनांचे नुकसान झाल्याचे दिसून आले. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. सेंट जोसेफ शाळेजवळील चौक हा धोकादायक ठरला आहे. चारही रस्त्यांवरून येणारी वाहने भरधाव वेगात असतात, त्यामुळे चालकाचे वाहनावरील ताबा सुटून अपघात होण्याचे प्रकार या ठिकाणी काही वेळापूर्वी दिसून आला. महापालिकेच्या बाजूने येणारी जिल्हा परिषद सदस्य शिवानंद पाटील यांची जीप कार तसेच एका ग्रामीण भागातून येणारी ओमनी आणि नवल पेट्रोल पंपाकडून येणारी वॅगनार यांचा अपघात झाला. जीपने ओमनीला ठोकरल्याने ओमनी समोरच्या वॅगनारवर जाऊन आदळली. यामुळे तिन्ही गाड्यांच्या समोरील बाजूस मोठे नुकसान झालेले दिसून आले. यावेळी स्वतः शिवानंद पाटील गाडीत उपस्थित होते. दरम्यान सुदैवाने या अपघातात तीनही वाहनातील प्रवाशांना कोणतीही इजा झाली नाही, मात्र वाहनाचे मोठे नुकसान झाल्याचे चित्र दिसून आले.